माझ्या तरुणपणात नेहमी असं वाटायचं, माझ्या तरुणपणात नेहमी असं वाटायचं, मला जगात सुंदर अशी बायको मिळावी, जिच्याशी बोलताना मन हलकं होईल अशी एक प्रेयसी मिळावी. मला जगात सुंदर अशी बायको मिळावी, जिच्याशी बोलताना मन हलकं होईल अशी एक प्रेयसी मिळावी. पण झालं असं कशात काय आणि फाटक्यात पाय. पण झालं असं कशात काय आणि फाटक्यात पाय. स्वप्नातील परी स्वप्नातच खरी, स्वप्नातील परी स्वप्नातच खरी आणि कवितेतील ओळ कवितेतच बरी. स्वप्नातील परी स्वप्नातच खरी आणि कवितेतील ओळ कवितेतच बरी. देवाजीच्या काठीला आवाज नसतो म्हणे, देवाजीच्या काठीला आवाज नसतो म्हणे. आता ती काठी रोज बसते, पण तोंडातून ब्रश शब्दसुद्धा येत नाही म्हणे. जुनी स्वप्ने आठवून पाणी डोळ्यात दाटतं, जुनी स्वप्ने आठवून पाणी डोळ्यात दाटतं. फक्त समाधान एकाच गोष्टीचं वाटतं, फक्त समाधान एकाच गोष्टीचं वाटतं. न्याय केलाय माझ्या देवाने, न्याय केलाय माझ्या देवाने, विजय मिळवलाय माझ्या त्यागाने, विजय मिळवलाय माझ्या त्यागाने. तिनेही स्वप्न बघितली असतीलच की, तिनेही स्वप्न बघितली असतीलच की, तिच्याही मनात कोणीतरी सुपरस्टार रॉकस्टार असेलच की, तिच्याही मनात कोणीतरी सुपरस्टार रॉकस्टार असेलच की. तिने कधी विचारही केला नसेल, तिने कधी विचारही केला नसेल, हा रानरेडा तिच्या गळ्यात असेल, हा रानरेडा तिच्या गळ्यात असेल. तीही म्हणत असेलच की, तीही म्हणत असेलच की, कधीतरी बागेत फिरावं, कधीतरी विमानात बसावं, अलगद त्याच्या खुशीत शिरावं. कधीतरी बागेत फिरावं, कधीतरी विमानात बसावं, कधी अलगद त्याच्या खुशीत शिरावं. कुठलं काय सुपरस्टार पण नाही आणि रॉकस्टार पण नाही, कशात काय आणि फाटक्यात पाय. मग काय, शेवटी कळालं आम्हाला, शेवटी कळालं आम्हाला खरं काय आणि खोटं काय. तिच्या मनाची सुंदरता जगात कुठंच नाही, तिच्या मनाची सुंदरता जगात कुठंच नाही. तिचं आमच्या कुटुंबासाठी झटणं बघून, तिचं आमच्या कुटुंबासाठी झटणं बघून सगळ्यांसाठी ती प्रिय तर आहे, सगळ्यांसाठी ती प्रिय तर आहे आणि माझ्यासाठी ती प्रेयसी पण आहे, आणि माझ्यासाठी ती प्रेयसी पण आहे. मात्र तिच्यासाठी मी सुपरस्टार पण नाही, रॉकस्टार पण नाही, सुपरस्टार पण नाही, रॉकस्टार पण नाही. तिच्यासाठी अजून मी रानरेडाच आहे, रानरेडाच आहे, रानरेडाच आहे.